नमस्कार, मी सुवर्णा जोशी. या वृत्तमालिकेमध्ये आपलं स्वागत. जलयुक्त शिवार योजनेच्या कामांची चौकशी करण्याकरता समिती गठीत करण्यात आलेली आहे. कॅगनं ताशेरे ओढल्याच्या पार्श्वभूमीवर जलयुक्त शिवार योजनेतील कथित गैरव्यवहाराची खुली चौकशी करण्याकरता महाविकास आघाडी सरकारनं ही समिती नेमली आहे. माजी सनदी अधिकारी विजयकुमार यांच्या नेतृत्वाखाली ही समिती स्थापन केली गेली आहे. ही समिती 3 जिल्ह्यांमधल्या 120 गावातल्या 1128 कामांपैकी कोणत्या कामांची चौकशी खुल्या पद्धतीनं व्हावी हे ठरवणार आहे. 6 महिन्यांमध्ये अहवाल दिला जाणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी अधिक बोलणार आहोत. राजू शेट्टी, ही समिती तर स्थापन झालेली आहे, 3 जिल्ह्यातल्या कामांची चौकशी ही समिती करणार आहे, पण जलयुक्त की झोलयुक्त अशी वृत्तमालिका News18 Lokmat राबवत आहे, तुम्ही काय सांगाल या सगळ्याविषयी?
निश्चितच जलयुक्त शिवारच्या नावाखाली मोठ्या प्रमाणामध्ये सरकारच्या तिजोरीतला पैसा खर्च झालेला आहे आणि तो खर्च योग्य कारणासाठी झालेला आहे का नाही झाला, कारण अनेक सुरस आणि चमत्कारिक गोष्टी या जलयुक्त शिवारमध्ये घडलेल्या आहेत. त्याच्यावर IBN लोकमतनंही प्रकाश टाकलेला आहे, अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी तक्रारी केलेल्या आहेत, बोगस बिलं काढलेली आहेत, अशा अनेक तक्रारी आहेत आणि कागदावर काम झालेलं दिसतं, प्रत्यक्षामध्ये काहीच दिसत नाही. अशा तक्रारी असताना ज्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर जमिनीमध्ये पाणी मुरवायचं म्हणून हे जलयुक्त शिवारची संकल्पना मांडली गेली, पण प्रत्यक्षात पाणी मुरण्याऐवजी जर पैसा मुरलेला असेल तर त्याची चौकशी व्हायलाच पाहिजे आणि चौकशीला कुणी आक्षेप घ्यायचं काही कारण नाही, कारण ज्यांचं म्हणणं आहे की आम्ही अतिशय चांगलं काम केलेलं आहे, त्यांना चांगलं काम केलं म्हणून प्रशस्तीपत्र मिळेल आणि त्यांनी जर का चूक केलेलं असेल तर त्यांना शिक्षा होईल. त्यामुळे हा निर्णय हा योग्यच निर्णय आहे.
पण राज्यातलं आत्ताचं सरकार आधीच्या सरकारच्या योजनांविषयी टीका करतं, आत्ता राज्य सरकार म्हणजे महाविकास आघाडी सरकार काही काम करत नाही असं भाजप टीका करतं. फक्त टीका आणि एकमेकांवर सूडबुद्धीने राजकारण करण्यासाठी तर हे होत नाही ना, याच्याविषयी तुम्ही काही बोलाल?
नाही, आता भाजपला ठीक अधिकारच नाही बोलायचं. एक तर ज्या पद्धतीनं ईडी आणि इन्कम टॅक्स काम करायला लागलेलं आहे ते जर बघितलं तर एक ठराविक पक्षाच्याच किंवा ठराविक लोकांच्याच चौकशा कशा काय होतात, त्यांचीच कशी काय चौकशी होते, या भाजप नेत्यांनी ठेवावी. त्या ईडीच्या चौकशीमध्ये एकही भाजपचा नेता कसा काय सापडत नाही, त्याची चौकशी काय होत नाही? इन्कम टॅक्सच्या धाडी भाजपच्या नेत्यांच्या घरावर कसे काय पडत नाहीत? भाजपच्या आजूबाजूला असणारे जे उद्योगपती आहेत ते सगळे काय धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत का? त्यांच्या घरावरून इन्कम टॅक्सच्या धाडी का पडत नाहीत? आणि मग एका बाजू ज्यांनी काचेत राहायचं आहे त्यांनी दुसऱ्याच्या घरावर दगड मारायला पडू नये. आता मारलाय दगड तर महाविकास आघाडीनं जलयुक्त शिवारचं कामाची चौकशी करायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये जर का काय घोटाळा नसेल तर ते प्रशस्ती पत्रक घेऊन भाजपच्या नेत्यांनी फिरावं, बघा आमची चौकशी केली परंतु आमचं काम अतिशय स्वच्छ निघालं, एक प्रकारचं प्रशस्तीपत्रक मिळेल त्यांना आणि जर काय चुका असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
नक्की नक्की. राजू सर, अजून एकच प्रश्न विचारते फक्त. जेव्हा मागच्या सरकारने जलयुक्त शिवार योजना आणली त्यावेळेला त्या योजनेचा प्रचंड गाजावाजा झाला, अनेक महत्त्वाचे नेते गावागावापर्यंत पोहोचले आणि ते त्या योजनेचा आढावा घेतानाच्या Batmya आपण पाहिल्या. इतकंच नव्हे, पुढे जाऊन लोकसहभागातून आम्ही कसं हे घडवून आणतोय अशा आशाने सुद्धा प्रसिद्धी समोर आली. असं असताना फक्त मग काही गावांमध्ये कामं झाली, काही गावांमध्ये काहीच झालेली नाहीत, ती कागदांवरच झाली आहे, असं समोर येईल या अहवालातून असं वाटतं?
खरं तर ही चौकशी फक्त 3 जिल्ह्यापुरती मर्यादित आहे, पण ही गोष्ट खरी आहे की महाराष्ट्रामध्ये काही गावं अशी आहेत की त्या ठिकाणी जलयुक्त शिवारमधून लोकसहभागातून अतिशय चांगली कामं झालेली आहेत.
हो
म्हणजे परंतु दुर्दैवानं त्यांना म्हणावं तसं प्रतिसाद पाठबळ मिळालं नाही. लोक श्रमदान करायला तयार होते, सहभाग तयार होते, त्या ठिकाणी सरकारकडून मदत मिळाली नाही. अनेक सामाजिक संस्थांनी सुद्धा पाणी फाउंडेशन असेल किंवा अन्य संस्था असेल की ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं जलयुक्त शिवारची कामं केलेली आहेत. म्हणजे ही एक चळवळ म्हणून अतिशय यशस्वी झाली आहे, त्याबद्दल शंका घ्यायचं काही कारणच नाही. पण राहून भ्रष्टाचार सुद्धा अनेकांनी मोठ्या प्रमाणामध्ये केलेला आहे आणि त्याची चौकशी झाली पाहिजे.
नक्की. राजू शेट्टी, आभार News18 लोकमतशी सविस्तर बोलल्याबद्दल. राजू शेट्टी हे स्पष्ट करतायत की जर जलयुक्त शिवार योजनेमध्ये काही कामं झाली असतील तर अर्थातच त्याचं प्रशस्तीपत्रक सरकारला मिळेलच, मात्र जर भ्रष्टाचार सुद्धा झालेला असेल तर तो भ्रष्टाचार कुणी केला, किती कोटीचा किंवा किती लाखांचा हा भ्रष्टाचार आहे आणि हे जनतेचे पैसे आहेत जे भ्रष्टाचार्यांनी आपल्याकडे घेतलेले आहेत, तर अशा सगळ्याचा तपास या अहवालातून समोर येईल, त्यामुळे चौकशी झालीच पाहिजे असं राजू शेट्टी म्हणतायत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी आपल्यासोबत होते. युतीचं सरकार होतं त्यावेळेला जलयुक्त शिवार योजना ही मोठ्या प्रमाणावर राबवली गेली आणि पाण्याची टंचाई कुठल्याही गावाला भासू नये, कुठलं शहर पाण्यापासून वंचित राहू नये, बारमाही पाणी सगळ्या गावांना शेतकऱ्यांना मिळायला हवं अशी एक भावना किंवा असा एक उद्देश घेऊन ही योजना आणली गेली. पण या 5-6 वर्षांमध्ये जलयुक्त शिवार योजनेमध्ये सुद्धा भ्रष्टाचार झालेला आहे आणि अनेक ठिकाणी कागदावरच ही योजना राहिलेली आहे, ती अस्तित्वात आलीच नाही, अशा सुद्धा गोष्टी घडल्यात असा आरोप होतोय आणि म्हणून ही चौकशी अत्यंत महत्त्वाची आहे. ही चौकशी ज्याच्यावर कॅगनं ताशेरे ओढलेले होते, जलयुक्त शिवार योजनेच्या कामावर कॅगनं ताशेरे ओढले होते आणि म्हणून ही चौकशी महाविकास आघाडी सरकारनं नेमलेली आहे. त्याचा अहवाल पुढच्या 6 महिन्यामध्ये येणार आहे. नेमकं या जलयुक्त शिवार योजनेमध्ये किती रुपयांची कामं झाली, कुठल्या कुठल्या ठिकाणी कामं, म्हणजे 3 जिल्ह्यांमध्ये कुठल्या कुठल्या गावांमध्ये कामं झाली, ती खरंच झालेली आहेत का आणि त्याचा फायदा गावकऱ्यांना होतो आहे का, ह्या सगळ्याची चाचपणी केली जाणार आहे. शेततळी, छोटे तलाव उभे केले, त्या सगळ्याविषयी स्पष्टता केली जाणार आहे या अहवालामध्ये असं समजतं आहे.